रत्नागिरी तालुक्यातील काळबादेवी नवानगर इथं गुरुवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. दोन एसटी बसची समोरासमोर जोरदार धडक झाली. हा अपघात वळणावरील रस्त्यावर झाला, जिथे पावसामुळे रस्त्यावर माती साचली होती आणि रस्ता निसरडा झाला होता. यामुळे चालकांचा गाडीवरील ताबा सुटला आणि हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. यापैकी एक बस रत्नागिरी शहराकडे जाणारी शहरी सेवा होती, तर दुसरी बस ग्रामीण विभागाची असून ती गणपतीपुळे इथं जात होती. अपघातात दोन्ही बसच्या चालकांना किरकोळ दुखापत झाली आहे. सुदैवाने दोन्ही बसमधील सर्व प्रवासी सुखरूप असल्याची माहिती मिळाली आहे. अपघातानंतर स्थानिकांनी आणि पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि बचाव कार्य सुरू केलं. या अपघातामुळे या ठिकाणची वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून अपघाताच्या कारणांचा तपास सुरू आहे. पावसाळ्यात रस्त्यांची दुरावस्था आणि निसरड्या रस्त्यांमुळे असे अपघात टाळण्यासाठी प्रशासनानं उपाययोजना कराव्यात, अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे. जमीर खलफे, my Konkan, Ratnagiri.